आज आपण class 1 इयत्ता पहिली मराठीचा ॲन्युअल एक्झामचा सॅम्पल पेपर पाहणार आहोत. हा पेपर पॅटर्न CBSE ICSEच्या मुलांसाठी उपयोगी होणार आहे. आपण क्वेश्चन पेपर सोडवायला सुरुवात करूया.
क्वेश्चन नंबर 1, चित्रे व अक्षरे यांच्या योग्य जोड्या जुळवा. Match the picture with the correct letter. दप्तर, the the दप्तर, त त तबला, ड ड डमरू, झ झ झबले, ट ट टब. क्वेश्चन नंबर 2, रिकाम्या जागा भरा. Fill in the blanks. क, क नंतर आपल्याला फिल इन the blanks भरायचे. ख ग घ, च नंतर छ ज झ, ट नंतर ठ ड ढ, त नंतर थ द ध. पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 3, दिलेल्या चित्राचे पहिले अक्षर लिहून रिकाम्या जागा भरा. Write the first letter of the picture and fill in the blanks. हा आहे क क कप, म्हणून ह्या दोघांमधला क इथे लिहून घ्यायचा आहे. च च चमचा, च आणि झ मधला च आपल्याला इथे लिहून घ्यायचा आहे. ट ट टब, ट आणि न मधला ट इथे लिहून घ्यायचा आहे. पुढे आहे ग ग गवत, ख आणि ग मधला ग आपल्याला लिहून घ्यायचा आहे. पुढे आहे घड्याळ, घ आणि त मधला आपल्याला घ इथे लिहून घ्यायचा आहे. क्वेश्चन नंबर 4, चित्रे पहा व योग्य अक्षराभोवती गोल करा. Look at the picture and circle the first letter of their names. आपल्याला चित्र आहे गवत, यातील ग ट आणि ण मधल्या ग या अक्षराभोवती आपल्याला गोल करायचं आहे. पुढे चित्र आहे छत्री, छ क आणि घ यापैकी आपल्याला छ ला गोल करायचं आहे. पुढे आहे टरबूज, न ट आ मध्ये आपल्याला ट ला गोल करायचं आहे. हे चित्र आहे ढग, त ग ढ मधील आपल्याला ढ ला गोल करून घ्यायचं आहे. क्वेश्चन नंबर 5, गाळलेले अक्षर लिहून शब्द पूर्ण करा. Write the missing letter to complete the word. इथे चित्र आहे नळ, ह्याच्यात मिसिंग लेटर आहे न. चित्र आहे तराजू, मिसिंग लेटर आहे त. हे चित्र आहे ठसा, मिसिंग लेटर आहे ठ. चित्र आहे डबा, मिसिंग लेटर आहे ड. पुढील प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 6, चौकोनात दिलेल्या अक्षरासारख्या दिलेल्या अक्षराला गोल करा. Circle the letter shown in each of the words given below. आपल्याला अक्षर दिलंय the, Dussehra, दगड, दहा, दळण, यामधील द ला आपल्याला गोल करायचा आहे. पुढे आहे झ, झबले, झरा, छडी, झडप, झटपट, यामधील झ ला आपल्याला गोल करायचा आहे.
Question number 7, अक्षरे ओळखा आणि त्याला वर्तुळ करा. Identify and circle the right letter. पहिलं आहे लेटर ज, पुढे ड, ढ, ण, त, ज आपल्याला दिलाय, त्यातला अक्षरे ओळखून त्याला वर्तुळ करायचे. जला आपण वर्तुळ करून घेणार आहोत. ध, द, न, थ, ध, ढ, इथे धला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. छ, घ, च, छ, ज, झ, इथे छ दिसतोय, त्याला आपल्याला वर्तुळ करायचं आहे. ड, ट, ठ, ड, ढ, ग, इथे डला आपल्याला वर्तुळ करून घ्यायचं आहे. नंबर 8, जोड्या लावा. Match the pairs. इथे ट ट टरबूज, थ थ थवा, ध ध धन, न न नथ, झ झ झरा, च च चरखा.
अशा प्रकारे जर मुलांनी रिव्हिजन केली तर नक्कीच मुलांना पेपर सोपा जाण्यास मदत होईल. आपल्याला जर असेच सॅम्पल पेपर पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.